हर महादेव मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा आपला दिवस आहे बासष्टवा दिवस आणि आता आपण नेपाळमध्ये नेपाळमध्ये कमी जास्त आता एकवीस बावीस दिवस झाले आम्हाला. आणि जे काल आम्ही रात्री रुद्राक्ष आणले होते म्हणजे दुपारी, ते आता धूर आलो आहे पहा, धुणं चालू आहे. रुद्राक्ष मी फर्स्ट टाइम असे रुद्राक्ष पाहू राहिलो धुताना बी.
हां,
हां
तरी अजून क्लिअर नाही धुतलेलं, अजून क्लिअर नाही.
हां अजून ते ब्रश. हां
आता याच्यानंतर परत आता तुम्ही ज्यांना द्याल रुद्राक्ष, तुमच्या ह्यांना द्याल मित्रांना, तेव्हा त्यांना सांगायचं की कमीत कमी दोन दिवस पाण्यात, सोमट पाण्यात बुडवून ठेवायचा आणि त्यानंतर दात घासायच्या ब्रशने असा मेन चोळून काढायचा सगळा, पुरा क्लिअर करायचा.
हम्म, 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 हम्म. हां हां हम्म, हम्म. त्याला पुरा क्लिअर करायचा.
मग हे जे जे मेन रुद्राक्ष आहे तो क्लिअर होतो, तोपर्यंत तुमचा रुद्राक्ष पूर्ण वाळतोय है ना.
हम्म, हम्म. हम्म.
आता हे वल्ला आहे, हां, ते असं केल्यानंतर पूर्ण आता कोण म्हणणार नाही ह्याला की जास्ती करून ते रुद्राक्ष आहे, बरोबर आहे.
बरोबर. हम्म. रुद्राक्ष आहे म्हणून. हा बरोबर,
आता आपण ह्यातनंही फक्त धुतोय, तुमचं वजन कमी होईल या अर्थानं.
धुतोय बरोबर. हम्म.
तुम्हाला डायरेक्ट म्हणजे कसं ती पिकलेला आहे ना, पिकलेला असल्यामुळे तुम्हाला जाताना एक तुम्ही आता अडीच महिने राहणार, तुम्ही बरं बघणार वाटत नाही बघणार, मग तोपर्यंत ते ती जी साल आहे वर सडून जाणार सगळे, चिखल होणार तुमची सायकल सगळं, मग त्यातनं पाणी गळायला सुरुवात होईल, मग वास येईल खराब.
हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर. हम्म.
म्हणून फक्त तुम्हाला ही वजन कमी करून असं क्लिअर करून देतो.
बरोबर.
तुम्ही तिकडे गेल्यानंतर कुणाला द्याल त्याला फक्त म्हणायचं क्लीन करा, दोन दिवस पाण्यात ठेवून.
क्लीन करून द्या.
तुम्हाला मेसेज आला परत तुमच्या ह्याच्या चॅनलवर तर सांगायचं असं असं, त्याला धुवा दोन दिवस पाण्यात.
हम्म. हो नक्की. आणि सगळ्याची कमेंट होते कमी जास्त की मला एक मुखी रुद्राक्ष आणजो, मला दोन मुखी आणजो, मला तीन मुखी आणजो.
ज्याच्या नशिबात असेल त्याला भेटेल.
हां हां नशिबात
ज्याच्या नशिबात आहे त्याला गावल.
त्याला भेटत ते.
नशीबच त्याचा.
अख्ख्या झाडावर आता पाच वर्षातनं एक रुद्राक्ष एकच येतो.
हां हम्म.
आता त्या झाडाला तिसरं वर्ष या रुद्राक्ष लागतात, अजून तर आम्हाला त्या झाडात भेटलेला नाही,
हम्म. जर भेटला असेल कोणाला तर काही सांगता येत नाही.
अजून तर भेटला नाही रुद्राक्ष त्या झाडातनं.
हा का? बरं.
आता आम्ही आहे ना तिथंच, आम्ही आता आम्ही रो प्रत्येक शनिवारी आम्ही त्या झाडाखालीच आहे, प्रत्येक शनिवारी, कारण ती काय आपलं दुसऱ्याचं नाही, मित्राचं झाड आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं आता दुसरं कोण असं देतं रुद्राक्ष सांगा मला फुकट?
नाही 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 कोणीच नाही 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 कोण नाही देत.
कोण फुकट देणार आहे सांगा रुद्राक्ष एवढं ती पण?
कमी जास्त आपण पाचशे सहाशे रुद्राक्ष आणले असतील
हां, एवढं कोण देणार आहे?
मग. आणि दोन रुद्राक्षाची किंमत शंभर दोनशे रुपये कमी जास्त यातले.
आणि मग
आणि ते पण ओरिजिनल झाडाचे तोडून आणले हातानं. मित्रांनो खरंच नशीब माझं, चारमुखी रुद्राक्ष सापडला मला.
तुझे पटे मागं पडेल त्यात म्हणले हुडकडून त्यातून काढत म्हणले आम्ही काढायचं म्हणल्यावर
आणि तो पण स्वतः झाडाचा खाली पळेल जमा करून आणले आणि त्यातला क्लिअर करता करता एक हाती लागला आणि असं बघितलं की चारमुखच आहे म्हणून, आणि याला बरोबर क्लीन करून पाहिलं ते चारमुखीच रुद्राक्ष आहे. महादेव प्रसन्न. खरंच एवढ्या दूर आलो, स्वतः हातानं रुद्राक्ष जमा करून आणले झाडाचे. आता काय माहिती आहे कोण गेलंय तर आपल्या चौघे तिघांपैकी कोण <laughs> टाकेल आहे त्याच्यामध्ये. पण खरंच हा आता सदैव माझ्यासोबत राहील, कुठं पण जाऊ.
यात बी घालणार अजून,
होय, चारमुखी रुद्राक्ष.
यात बी घालणार अजून तुम्हाला.
आणि जर कोणाला रुद्राक्ष पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा एवढे मोठे रुद्राक्ष आहेत आपल्याकडे. आणि बघा रुद्राक्ष हा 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 पूर्ण क्लीन झाला.
हा क्लीन झालाय म्हणा, हा क्लीन करायचे बाकी आहे.
याला पुरं पंधरा ते वीस मिनिट लागले असतील कमी जास्त क्लीन करायला. आणि बाकीचे सगळे क्लीन करायचे बाकी आहेत, पाहू शकता. आणि सगळे सगळे क्लीन करतील गणेश भाऊ. ओके, सगळे सगळे करा मस्त मस्त.
सगळं क्लीन करतो, एका दोन्ही माझ्या बॅगेत बसून घेऊन जातो.
<laughs> नाही हो, मी पण करू लागतो असं म्हणणं होतं मला, पण मी बोललो नाही ना.
त्यात काय तवा एवढं नाही नाही मग ती तोंडातून तुमच्या निघलंच नाही ना अजून.
नाही नाही मी बी करू लागतो, ते थोडं समजेल नाही ते समज. अरे माझ्या मित्रांनो, आता कमी जास्त पाचशे ते सहाशे रुद्राक्ष आमच्याजवळ हे बघू शकता बकेटमध्ये. गणेश भाऊ काय बोलाले,
चार मुखी तीन मुखी.
रुद्राक्ष किती सापडले आतापर्यंत?
येस, आतापर्यंत मला सापडले ते दोन ते तीन सापडले.
दोन ते तीन. मित्रांनो मला पाच रुद्राक्ष सापडले, ते पण चार मुखी बघू शकतो. चार मुखी रुद्राक्ष पाच सापडले. आणि हे मला असं वाटते की मी माझ्या जवळच्या माणसाला देईन.
एक दोन तीन, हे बघा एक चार मुखी सापडलं.
एक चार मुखी सापडला गणेश भाऊला.
हे बघ, एक दोन तीन चार, झालं का?
एक हा दोन तीन चार बरोबर. तर मित्रांनो हा मला पाच सापडले, गणेश भाऊला तीन सापडले.
चार मुखी सापडलं. चार मुखी.
त्या विषयी नाही, तसे मला बारा पाहिजे अजून, म्हणजे सगळे माझे जे मित्र आहेत सगळे देईन मी. एक तीन मुखी पण आहे त्याच्यामध्ये,
तीन मुखी बघा बरं. ही बघा हो.
कुठं आहे?
तो गणेश भाऊला. तर मित्रांनो आता आपण निघलो घराच्या बाहेर आणि आता चाललो एक एकशे एक्कावन्न फूट महादेवाची मूर्ती पाहायला. एकशे एक्कावन्नच ना आता, एकशे त्रेचाळीस, सॉरी एकशे त्रेचाळीस फूट महादेवाची मूर्ती बघायला. सायकली तिथं उभ्या आहेत.
हाताला खांदवाय का लागलंय?
हाताला खाजायला लागलं गणेश भाऊ, पैसे येतात.
दोन्ही हाताला खात होते, मग डबल येतील काय?
नाही नाही मग कानाखाली आणला आणणार आणणार तुम्ही आज कोणाच्या. तेव्हा गाडी तयार प्रधान.
लय खांदवायला लागलंय का? लय खांदवायला लागलंय, बाहेर खांदवतंय.
हा का, मग काय करायचं?
हे बघा रस्ता, गाडी आणि जायचं आहे. आणि इथून कमी जास्त काहीतरी किलोमीटरवर. आणि एक <clears throat> ते महादेवाचे बारा ज्योतिर्लिंग आहे, त्यातलं एक ज्योतिर्लिंग इथं आहे. म्हणजे ते महादेवाचं शिर आहे ते, त्याच्याशिवाय ज्योतिर म्हणजे महा बारा ज्योतिर्लिंग करणं अधूर आहे. पण आता ते कोणाला माहीत आहे, कोणाला माहीत नाही. आणि मंदिर हे प्राचीन आहे, फक्त प्रसिद्ध नाही आहे नेपाळमधलं. तर तेच बघायला आता आपण चाललो.
तळायच्या एक आचार बनवते मी,
मिरच्या तळायच्या
हा
सुकी भाजी काहीतरी असते.
आपल्या वडापाव कशा असतात तशा मिरच्या तळून मेथीची भाजी.
हा हा हा. इकडे कशाच मिरच्या खाते ती माणसं,
हा कच्च्याच
हो खातो.
कशाच मिरच्या खाते.
कच कच कच्ची मिरची चालत नाही.
खाते इकडे तळायचं. आपला महाराष्ट्रातच आहे तळून मिरची. काय तर तुमची एम पी ती यू पी ती भजी बिजी ते कच्चीच मिरची देते ती.
हा हा हा. कची जास्तीत जास्त हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड मध्ये सगळ्यात जास्त मिरच्या खाते ती कच्च्या, सगळ्यात जास्त.
हा, पण का आपण तळून द्यायची सिस्टीम तर आपल्याकडेच फक्त.
गरम हो राहिलं ना.
हम्म मूर्ती आहे इथं समोरच आहे.
एकशे शेहेचाळीस.
तर मित्रांनो, महादेवाची एकशे शेहेचाळीस फूट मूर्ती आहे, ते पाहायला चाललो आपण. आणि शंकरजीचं जे बारा ज्योतिर्लिंग म्हणलं जे फर्स्ट जे लिंग आहे, जे म्हणजे शिर आहे, ते इथं आहे, ते पण पाहायला चाललो सध्या सह फॅमिली.
दिसायला लागले बघा.
बघू शकता गणेश पुढे दादा ड्रायव्हिंग करून आले आणि तिघंजण मागे बसलो.
जय बोले बाबा.
तर इथून दिसत आहे आता मूर्ती, जर तुम्हाला दिसत असेल तर ते बघा
ठीक आहे ठीक आहे.
आता कलर केला रे,
समोर,
हम्म.
हम्म
आता दिसायला.
एक नंबर दिसत.
मंदिर मूर्ती लय मोठी आहे.
चला अजून पाच ते दहा मिनिटं लागतील तिथे जायला. मूर्ती पूर्ण उंच आहे, म्हणजे पहाडात दिसू राहिली डायरेक्ट लेवलला.
नाही मागच्या वेळेस हा मला आम्ही आलो होतो ना.
बापरे, ते सस्पेन्शन ब्रिज पण आहे.
हा आहे ना.
हा हा
हा हा त्याच्यावरून जायचं का?
जाऊया का?
हा.
आणि आम्ही सगळे सगळे सह फॅमिली चाललो आता तिकडे. बघा, आणि ते बघा तिकडे मूर्ती. वा, जसं की पार्किंग यांनी बनवली स्वतः. हे घ्या पार्किंग घ्या, मग पुढे जाऊ. सस्पेन्शन ब्रिज येऊन आलो. ब्रिज हलू राहिला का?
चांगलं.
वाटू राहिला आम्हाला.
हो, ठीक आहे.
आणि इथं फोटो काढायसाठी छत्र्या पण लावायला.
आज नाही जमणार,
गणेश इथून काही पडलं तर सापडायचं बी नाही. हा,
ओके. काय मेसेज मार रिप्लाय आला तर सांगतो तुम्हाला.
मी पडलो तर
मी पडल पण सामान नाही पडायचं माझं.
स्टॉप तर म्हणलंय ती, त्यातनं मी म्हणलाय बघू.
पूर्णची पूर्ण काठमांडू सिटी तिथं हेलिपॅड, जे हेलिकॉप्टर उभे राहतात ते, किंवा पूर्ण पूर्ण काठमांडू सिटी. हे बघा अख्खे चालले. गणेश भाऊ सेल्फी स्टिक लावली मस्तपैकी. आणि जो जो कॅमेराचा माईक आहे ना तो दबला की आवाजच नाही येऊ राहिला. तर मित्रांनो दहा ते पंधरा मिनटं खालून वर यायला लागले आपल्याला. आणि हे बघू शकता इथं मूर्ती वर. आणि हे जे बाजूला आजूबाजूला झाड आहे ते रुद्राक्ष झाड आहे सगळे. जे तिकीट आहे तिकीट दाखवा नंतर जाऊ. हे बघू शकता मूर्ती एकशे काहीतरी म्हणजे दीडशे फुटाच्या वर आहे मूर्ती. आणि हे बघा श्री गुणवेश्वर, हे बघा बारा ज्योतिर्लिंगमधले सगळे लिंग आहे. हे बघू शकता इथं नाव लिहिलंय श्री केदारेश्वरजी केदारनाथ. आणि हे बघा आणखी हे कुठले त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि हे विश्वेश्वर. बारा ज्योतिर मित्रांनो जे बारा ज्योतिर्लिंग आहे ना सगळे सगळे इथं हे बघा. आतापर्यंत किती झाले? चार झाले, चार. हे बघा पाचवं हे नागेश्वर आणि इथं रामेश्वर बघा. आणि इथं आणखी पण आहे खाली. हे बघा भीमाशंकर जे की पुण्यामध्ये आहे. वैद्यनाथ, वैद्यनाथ, अमलेश्वर, अमलेश्वर. आणि इथं महाकालेश्वर, महाकालेश्वर. आणि इथं आणखी एक इथं मालिकार्जुन, मल्लिकार्जुन. आणखी आणखी मित्रांनो हे सोमेश्वरनाथ. मित्रांनो जे हे सगळे पावले बाराचे बारा ज्योतिर्लिंग सगळे सगळे इथं आहे. हे बघा. आणि वर महादेवाची मूर्ती शंकरजी बघा. आणि मित्रांनो हे काठमांडूमध्ये. आणि जी हे मूर्ती बनवली आहे ते म्हणजे सगळी सगळी कारिगिरी हे आपल्या भारतातल्या लोकांनी केली आहे. आणि भारतातले एक जैन समाजाचे हे आहेत की त्यांनी हे मूर्ती बांधलेली आहे. जे जैन समाजाचे आहेत त्यांनी ही मूर्ती बांधली आपल्या भारतातल्यांनी.
तर मित्रांनो, शंकरजी, पार्वती, गणेशजी आणि कार्तिकेय आणि तिथं हे मूषकराज, हे बघू शकता अशी मूर्ती. आणि आपण आलो आणि आपण आलो थोडा वेळ थांबलो आणि मंदिराचं गेट ओपन झालं. आणि हे काहीतरी याचा टायमिंग आहे मंदिराचा, काय बारा ते एक आहे ना?
बारा ते एक बंद राहत.
बारा ते एक बंद राहतो.
हां, बाकी सगळे.
हां हां बारा ते एक बंद राहतं. तुम्ही पण दर्शन करून घ्या.
ओम नमः शिवाय.
स्टिक करायला लंबी गणेश भाऊ.
तू तिथं आलो ना तिथं. बंदे बंदे महापुरुष
कसलं बनवलंय, कसं बनवली असं
ते सांगतोय काय, इथं जवळ जरी आले का नाही, तिथं वर माणूस बांधत होता ना, ते स्टील बांधत होता इथं जवळ इथून इथून गेलं पाहिजे,
परिवार आम्ही दर्शन वगैरे केलं.
मला वाटतं हिथनं हिथनं जायला तेव्हा इथनं दिसतंय, इथनं इथनं असं खाली जाते वाटतं.
इथून इथून पलीकडनं गेलं पाहिजे. नाही नाही नाही, तिथे तिथेच खाली निघतं.
बरं बरं चला, तिकडून गेट आहे की गेटमधून खाली उतरू की?
ही एक एन्जॉय वेगळीच असते हो.
हा वडापाव वडापाव घेतला.
हा गणेश दादा, समोसा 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 समोसा, गरम गरम समोसा, गरम गरम समोसा.
काय लागते गरम, काय लागते मला?
हो, कितला या कितला
थांबा थांबा, भाव ठरवू.
थांबा जरा, जरा भाव ठरवू द्या, सकाळ सकाळची वेळ आहे.
हा.
बटाटा भाजी, जरा समोसा गरम.
बाबांनो, एकदम फुल फुल एन्जॉय एकदम.
मित्रांनो, त्याचं जेवण चालू आहे म्हणून समोसे गरम पाहिजे, म्हणून आम्हीच गरम करून राहिलो समोसे. थोडी गॅस फुल करा की. हा, लवकर लवकर गरम करून विषय क्लोज करून टाकू.
हा, बस बस बस. हा, आपल्या गणेश दादाला काय समोसा खायचा आहे?
हा, गरीब कॅमेरा असा पकडा, तुम्ही बी त्या कॅमेरा द्या असा वर.
बघा बाबा, तुला समोसा गरम किती चार पाच दिवस झाले समोसा खाल्ला नाही.
गरम गरम खायचे होते आम्हाला.
मग असं वाटलं की हाक मारताय आम्हाला कोणतरी. का नाही लागलं गणेश भाऊ, मी यहाँ पे हूँ, जल्दी आ जाओ.
हा, मी आलो.
ते हॉटेलवाले जेवण जेवतायत म्हणून आमचं आम्हीच गरम करून सुरुवात केली बरं का.
गरम करून खातो, बरोबर
ते बघा, त्यांचं जेवण चालू आहे. तर मग आम्ही म्हणलं चला आपल्या आपणच करू.
बरोबर.
केलं चालू, मग काय करताय.
तर मित्रांनो, त्यांचं जेवण चालू होतं, म्हणलं आम्ही
तो खाना खायना बैठले यार,
हे बघा
खाना खानु पर्थ्यो नि यार, आधी छोडेर किन? औ तेल उसले खाना खान्जेल तातिन्छ नि तेल भनेर. आलु चप खाने यो आलु होइन यो?
काय बोलायला लागले तुम्ही, समजून नाही राहिलं आम्हाला. समजून नाही राहिलं म्हणतात, काय बोलायला लागले.
अब हे नेपाळचं आहे, नेपाळी भाषा बोलतो, काय करायचं?
हा का,
आपण असले आपली भाषा, इथं नेपाळमध्ये आलं नेपाळी भाषा.
बरोबर.
ही तिला म्हणलं आलू चाप आहे ना, आलूच आहे का म्हणजे बटाट्याचा आहे का, का दुसरं कशाचा आहे?
हां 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 नाही ते समजलं मला.
मग तुम्हाला भेळ खायची असली भेळ आहे चटपटीत ना, हा ते बनवून देईल तुला, आपल्याला नाही बनवायला.
नाही म्हणजे बनवून देता तुम्ही? बरं बरं. हे बाबा अण्णा, आणि एवढे समोसे गरम केले मस्तपैकी.
तिखट चटणी.
हां, आणि मस्त खाऊ आता.
भूक नाही का लागली?
भूक लागली जरा.
भूक ते समोर पाहून असं वाटून नाही राहिलं, लवकर लवकर घ्यावं असं वाटतं. हां, हे बघ.
घ्या.
हम्म
कसा स्वाद आहे समोस्याचा?
वाटतंय त्याच्यामध्ये चार पाच जातील आता. नाही एकदम भारी.
मस्त आहे ना?
हम्म समोसे खातोय.
अरे ही वस्तू असा असतो, पहिला काढला.